ताई, महापालिकेची निवडणूक सुरू आहे. अ, काय वाटतं, तुमचा उमेदवार अ, कसा असावा?
विकास करणारा असावा आमचा उमेदवार, आमच्या समस्या सगळ्या सोडवणाऱ्या असावा, आमच्या हाकेला हो म्हणणारा असावा. आम्ही रात्री अहोरात्री जरी काही समस्या सांगितल्या तर त्यांनी एका शब्दाने आमच्या समस्या सोडवणाऱ्या अस- असाव्या.
तुमच्या प्रभागात अ, कोण उमेदवारी करत आहेत आणि अ, तुम्हा तुमची पसंती कोणाला, कोणत्या उमेदवाराला?
वैशालीताई सतीश शिरसाट हेच आमचे अ, उमेदवार आहे आणि तेच निवडून यायला पाहिजे असे आम्हाला वाटतं.
वैशाली ताईच का निवडून याव्यात का वाटतं तुम्हाला?
प्रभागामध्ये त्यांनी खूप वर्षापासून काम करत आहे आणि चांगल्या प्रकारे प्रतिसाद प्रतिसाद पण आम्ही देतो त्यांना. परंतु गोरगरिबांच्या मदतीला ते धावून आले. त्यांनी महिलांसाठी खूप उपक्रम राबवले,
बोला बोला.
म्हणून असे बरेच अ, कार्यक्रम ते राबवत असतात, म्हणून ते आम्हाला अ, हवे आहेत.